नमस्कार मंडळी, शेवभाजीचा हा खानदेशी प्रकार चवीच्या बाबतीमध्ये अगदी बेमिसाल आहे. खूप अशी भूक लागलेली असावी कडकडीत गरमागरम शेवभाजी आणि तंदूरची रोटी असावी. वा. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे आपण एक मोठा कांदा या प्रकारे आपल्याला असा उभा चिरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक टोमॅटो देखील आपण चिरून घेणार आहोत. अगदी आपल्याला बारीक इथे चिरायचा आहे, चॉप करायचा आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही हेच या खानदेशी शेवभाजीच्या प्रकाराच्या अक्षरशः जान आहे. यानंतर आपण इथे एका कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये हा कांदा एकदा चांगला लालसर परतून घेणार आहोत. असा आपल्याला हलका गुलाबी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. तर या प्रकारे इथे आपण कांदा एकदा चांगला परतून घेतला. आता त्याच थोड्याशा तेलामध्ये इथे आपण थोडंसं पनीर घेतलं आहे. आता पनीर इथे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही ते बिलकुल टाळू शकता, स्किप करू शकता. या पनीरच्या ऐवजी तुम्ही इथे दही वापरतात, कुणी खसखसची पेस्ट वापरतात, कुणी तिळाची पेस्ट वापरतात, काही वापरू शकता. यानंतर दालचिनीचा एक तुकडा, 2-4 इथे काळी मिरी आणि 2-4 लवंगा घेतल्यात आपण मिक्सरच्या भांड्यात आणि खोबऱ्याचे इथे आपण एक 5 ते 7 काप घेतले आहेत आणि आपल्याला मिक्सर करून घ्यायचं आहे, जितकी बारीक पूड होईल तितकी. यामध्ये आपण आत्ताच तेलामध्ये हा परतून घेतलेला कांदा देखील आता टाकूया आणि याची एकदम बारीक फाईन पेस्ट आपण काढली, थोडंसं पाणी टाकून. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला ही गरजेची असणार आहे, थिकनेस या प्रकारे असायला हवा. आता त्याच भांड्यामध्ये इथे पनीर देखील आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. तर पनीर इथे या प्रकारे पहा, अगदी फाईन पेस्ट आपण बनवली आहे. पनीर अगोदर सांगितल्याप्रमाणे बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही ते टाळू देखील शकता, पण आवडत असेल तर चव मात्र त्याने अगदी एन्हान्सच होते. आता एका कढईमध्ये आपण इथे 40 ते 50 ग्रॅम तेल घेतलं आहे. डाएट कन्सियस मंडळी हे दृश्य तितकं पाहू शकणार नाहीत. आणि यामध्ये अर्धा टीस्पून आपण मोहरी टाकली, त्यानंतर थोडेसे अगदी अर्धा टीस्पून इथे आपण जिरे देखील टाकले आहेत आणि आपल्याला अर्धा टीस्पून यामध्ये हिंग टाकून यामध्येच अद्रक आणि लसूणची 1 टेबलस्पूनची पेस्ट देखील आपण यामध्येच या प्रकारे ॲड करणार आहोत. फ्लेम इथं बिलकुल आपण लो ठेवली आहे. आणि यामध्ये आता कांद्याची आणि खोबऱ्याची वगैरे जी पेस्ट आपण अगोदर केली होती ती आता आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची. तेल यापासून असं थोडंसं वेगळं व्हायला हवं. त्यानंतर यामध्येच आपण चिरून ठेवलेला टोमॅटो देखील टाकला आहे. टोमॅटो देखील चांगला अगदी नरम होऊन यामध्ये मिक्स होऊन जायला हवा.
तर खानदेशी प्रकार जो आहे हा शेवभाजीचा, तर या प्रकारामध्ये चवीपुरतं मीठ आपण ॲड केलं आहे. या प्रकारामध्ये खास करून त्याची फोडणीची जी पद्धत आहे ती यामध्ये त्याची टेस्ट देखील लपलेली आहे. यानंतर एक टीस्पून आपण हळद, त्यानंतर इथे धना पावडर, जिरा पावडर, त्यानंतर घरगुती तिखट, अगदी हे सगळं एक एक टीस्पून टाकलं आहे आपण. आणि इथे काश्मीरी मिरची पावडर देखील आपण टाकली 1 टीस्पून, थोडीशी कसुरी मेथीवरून क्रश करून टाकले. आणि 1 टेबलस्पून इथे स्पेशली हा खानदेशी शेवभाजी मसाला बाजारामध्ये भेटतो, तो आपण यामध्ये ॲड केला आहे, किंवा हा मसाला तुम्ही घरी देखील बनवू शकता. हा मसाला याची रेसिपीची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. आणि यामध्ये आपण आता पनीरची ही पेस्ट देखील टाकून दिली आहे आणि आपल्याला चांगलं परतून घ्यावं लागणार आहे. तर मंडळी, शेवभाजीच्या ह्या प्रकाराबद्दल आपण बोलत होतो, तर अगदी टेस्टच्या बाबतीमध्ये लाजवाब असणारा हा प्रकार आजही खानदेश वऱ्हाडामध्ये तितकाच प्रसिद्ध आहे आणि हळूहळू याची चव अगदी साऱ्या महाराष्ट्रभर पसरली आहे. तर या प्रकारे थोडंसं मिक्स करून घेतलं आहे आणि आता एक अर्धी वाटी आपण गरम पाणी यामध्ये ॲड केलं आहे. थोडंसं चांगलं मिक्स करून घ्या. तुम्ही पाहू शकाल की ग्रेव्ही काय जबरदस्त बनली आहे. त्यामध्ये जे मसाले आपण ॲड केले होते तर या मसाल्यांचा घमघमाट अगदी सगळीकडे सुटला आहे. एक 2 ते 3 मिनिटाची आपण हार्डली वाफ काढून घेऊया की जेणेकरून ग्रेव्ही हे चांगली एकजीव देखील होईल आणि तेल या प्रकारे बाजूला झाले. आता हे दृश्य हेल्थ कन्सियस किंवा डाएट कन्सियस मंडळींना तितकंसं आवडणारं असणार नाही, तर तुम्ही तेल कमी वापरू शकता, परंतु थोडंसं स्पायसी खाणाऱ्यांसाठी चला ही एक मेजवानीच आहे. आणि यामध्ये आता आपण एक अगदी तांब्याभर अर्धा लिटर गरम पाणी अगदी उकळतं यामध्ये ॲड केलं आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकली आणि या प्रकारे मंद आचेवरती एक 5 मिनिट उकळी येऊ दिली की शेवभाजीचा आपला हा रस्सा किंवा ही ग्रेव्ही इथं बिलकुल तयार आहे. आणि यामध्ये आता भाजीची वरून शेव ॲड करा. हे अगदी आपल्याला शेवटी टाकायचे, कधीकधी काही शेव तितक्या कडक नसतात आणि त्यामुळं मग त्या लगेच गळून जातात. आणि हा शेवभाजीचा खानदेशी प्रकार अगदी थोडासा आपण वेगळ्या यामध्ये बनवलेला, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि अशा स्वादिष्ट रेसिपींसाठी kitchen SWAD tadka पाहत राहा.